मजा येणार. सर्व Family, मामाच्या घरचे, आम्ही सर्वजण जाणार आहे. खूप एक्साइटमेंट आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, बॅगा पण आम्ही भरलेल्या.
यानी कि खराब electronics, wires, toys, T V, L E D bulb, fridge, phone जैसी चीजें ताकि वो इसे सही तरीके से।
गाईज, बघू शकता इथे दहीहंडी पथक आलेले आहे आणि आता इथे दहीहंडी लावायला सुरुवात करतायत. गाईज, बघू शकता तुम्ही, खूप मस्त वाटतंय. पहिली दहीहंडी आई माऊलीच्या सुरुवातीने सुरुवात करणार आहेत. त्यानंतर ती लोक प्रॅक्टिसला सुरुवात करतात. म्हणून सो बघू शकता, आई माऊलीला सलामी देत सर्वजण मस्तपैकी चढलेत आई माऊलीच्या आशीर्वादाने खूप. आणि आई माऊलीला छोट्या बाबूने दिलेली आहे सलामी. खूप मस्त वाटते, वातावरण पण खूप छान आहे.
Welcome to new vlog.
Sonu Patil या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता आम्ही चाललेलो आहे lonawla ला. खूप टायमाने मी ब्लॉग कंटिन्यू करत आहे आज. तर सो आज आमची खूप मजा येणार. सर्व Family, मामाच्या घरचे, आम्ही सर्वजण जाणार आहे. खूप एक्साइटमेंट आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, बॅगा पण आम्ही भरलेल्या आहेत. किती एक दिवसासाठी चालले पिकनिकला, तरी पण बॅगांचे बघा. मम्मी बघा तयार झालेली आहे. बघू शकता माझा लुक आउट कशी दिसते.
ना कुठला आहे तो आणि तो दाखवत पण नाही.
सो गाईज, फायनली आता आम्ही बसलेलो आहे गाडीमध्ये. सो आम्ही सर्वजण निघतोय. बघू शकता तुम्ही इकडे गाडी चालू झालेली आहे.
अवेलेबल डिव्हाइस कुठलाच दाखवत नाही.
तर फायनली आम्ही निघतोय.
इथून मेट्रो जाणार आहे ना.
बघू शकता तुम्ही, बारिश पण आलेली आहे. पाऊस बोल. <laughs> गाईज, बघू शकता आम्ही दोघी जणी, हम दोन जुगले बहिणी,
हे मी तुझाच कनेक्ट कर. मग बहुतेक आता कॉल चालू होतील सर्व.
बहिणी बहिणी एका बहिणीने दोन शेंड्या घातल्यात, एका बहिणीने बो घातलंय.
दोन बहिणी. हा, पण आम्ही बहिणी नाही आहे. Mom and dad, mom and <laughs> daughter.
यानी कि खराब electronics, wires, toys, T V, L E D bulb, fridge, phone जैसी चीजें ताकि वो इसे सही तरीके से।
समोरची गाडी कुठल्या कंपनीची आहे? टाटाची एक रेडवर
फायनली गाईस आम्ही आलेलो आहे एकविरेला.
गेट काढायला पाहिजे.
So guys, बघू शकता फायनली आम्ही आलेलो आहे आणि हा आमचा फार्म हाऊस. सो बघू शकता याचा लुक कसा आहे. व्ह्यूज पण बघा इकडून. ही इथून एंट्री गेट आहे. इथे डायनिंग टेबल सर्व ठेवलेले आहेत आणि इथून आम्ही एंट्री करतोय. बघू शकता तुम्ही. सो बघू शकता तुम्ही इंटरिंग डिझायनिंग त्यांची. सो बघू शकता इथे वॉशरूम आहे, इकडे बाथरूम आहे हा. आणि आणि इकडे डायरेक्टली आलं की किचन्स, जवळच नंतर बेडरूम. बेडरूमचे पण व्ह्यूज बघा इकडे. नॉर्मली दोन तीन जणांसाठी ठीक आहे. सो बघू शकता कशी दिसते.
किचनची इंटरिंग डिझायनिंग. आणि आता इथून आपण वरती, आता आम्ही वरती चाललेलो आहे. बघू शकता वरती, वरती तुम्हाला दाखवते वरती कसं झालेलं आहे. इकडून बघा, इकडून आता हे बघा माझी मम्मी पण आलेली आहे वरती. बघ इकडे बघ बॅग. आणि आता इथून इकडचं दाखवतो तुम्हाला इंटरिंग डिझायनिंग कशी दिसते, बघू शकता तुम्ही. सेकंड फ्लोअरचं आहे बेडरूम. बेडरूमचा व्ह्यूज पण बघू शकता तुम्ही इकडे. इथून बाहेरचं व्ह्यूज आहे आणि इकडून पण बघू शकता तुम्ही lonawla चं फार्म हाऊस. चलो चला. आणि इथे वॉशरूम आहे इकडून. डन. अजून थर्ड फ्लोअर आहे, तर थर्ड फ्लोअरवर वरती जाणार आहे आम्ही. बघू शकता तुम्ही, पूर्ण तुम्हाला व्ह्यूज दाखवतो. हे बघा इथपर्यंत खूप मस्त आहे, खूप आवडला मला. चला आता आम्ही चाललेलो आहे खाली. बघू शकता तुम्हाला. आता बाकीचा ब्लॉग मी तुम्हाला तिकडे नंतर कंटिन्यू करणार आहे. सो आता जरा रिलॅक्सेशन करतो, नंतर बाकीचा ब्लॉग मी कंटिन्यू करते. इकडे चालू आहे बॅडमिंटन आणि इकडे पार्टी चालू आहे. धाव झालेला आहे आऊट. इकडे मम्मीला आऊट केलेलं आहे मम्मीला. सो गाईज बघू शकता गायब झालेले आहेत. बॅडमिंटनवरून भांडणं चालू झालेली आहे तिकडे आणि इकडे पार्टी चालू आहे.
गाईज, आता बघू शकता तुम्ही, इथे क्रिकेटची मॅच चालू झालेली आहे. इकडे आहे मम्मी आणि इकडे आहे पिंटू. बघूया, चला आता मॅचची सुरुवात करते. अंपायर म्हणून मी उभी राहिलेली आहे.
सो गाईज बघू शकता इथे मॅच चालू झालेली आहे. पिंटूने घेतलेली आहे बॅटिंग आणि मम्मी करते बॉलिंग. मम्मी करते बॉलिंग. बघू शकता मम्मीची बॉलिंग कशी चालू आहे. मा पिंटूने मारलेला आहे शॉट. बुड्डूनी बॉलिंग करायला. पिंटूने मारलेला आहे सिक्स. झालेला आहे आउट. आता घेतलेले मावशीनी बॅट मारायला आणि मा गुड्डूने घेतलेलं आहे बॉल. सो मॅचची टीम लागलेली आहे, बघू शकता इकडे तुम्ही. आज इथं झालेले आहे टीमचे तीन बॉल, अठरा रन्स. बघू शकता मावशीने मारलेला आहे शॉट. घेतलेली आहे बॅट, बघू शकता तुम्ही. आणि इकडे बॉलिंग करायला आलेला आहे गुड्डू.
घेतलेली आहे बॅटिंग आणि उडून मारलेला आहे शॉट, बघू शकता तुम्ही. आणि बॉलिंग करायला आलेला आहे पिंटू.
So good morning guys. आता आम्ही चाललेलो आहे एकविराईच्या दर्शनाला. खूप घाईघाईमध्ये झालंय म्हणून अर्धा ब्लॉग मी तुम्हाला गाडीमध्ये कंटिन्यू करते. सो बघू शकता तुम्ही किती व्ह्यू आलेला आहे. थंडी पण खूप वाजते गाईज. सो गाईज बघू शकता माझ्या मम्मीचा लुक कसा वाटतंय.
आम्ही चाललो आता एकविरेच्या दर्शनाला, पाहू शकता तुम्ही.
सो बघू शकता एकविराईचा न्यू ब्लाऊज शिवलेला आहे.
फायनली गाईज आम्ही आता देवळात आलेलो आहे. दर्शन वगैरे चांगलं झालेलं आहे. पहिल्या पायरीवर आईला बघू शकता पुजारी महाराज साडी चोळी नेसवते, खूप सुंदर दिसते. आईची कमल नजर नको लागायला कोणाची. खूप गर्दी पण आहे. आता बघू शकता तुम्ही गाईज मम्मी आमची.
मम्मी तांदूळ ठेव ना खाली पहिला, नंतर वरती कापूर लावायचं.
हा हा चला.
सो गाईज बघू शकता तुम्ही सहा वाजलेत मॉर्निंगचे. तर बघू शकता कसे व्ह्यूज आहे. मस्त पावसाचं थंडगार वातावरण सुटलेलं आहे आणि खूप गर्दी पण नाही आहे. आईचे पाय दुखलेत बघू शकता तुम्ही. सो खूप छान पायऱ्या आता झालेल्या आहेत एकविराईच्या, बघू शकता तुम्ही. आणि थोडंसंच बांधकाम राहिलेलं आहे, बघू शकता.
गाईज आता पाचव्या पायरीचं पण आमचं दर्शन झालेलं आहे, कारण इथे कॅमेरा अलाउड नाही, सो म्हणून नॉर्मली आम्ही शूट काढलेलं आहे. गाईज पाच पायरीपर्यंत आईचं दर्शन घेऊन मम्मी खूप थकलेली आहे. मम्मी आणि आई आईला तर धरून आणतायत.
हा ते अर्ध्याच झाल्यात ना.
बघू शकता तुम्ही खूप थकले, खूप विकनेस आलेले चेहऱ्यावर, तरी पण.
ओटी घे डोक्यावर. चल तिकडं पुढं चल, पुढं चल. हा घे.
फायनली गाईज आता आम्ही गडावर आलेलो आहे. बघू शकता गाईज, आई माऊलीचं देऊळ खूप सुंदर आहे पावसाचं आणि एवढा क्राऊड आहे ना गाईज, आम्हाला वाटलेलं मॉर्निंग आहे पण का क्राऊड नसेल, पण बघू शकता तुम्ही गाईज रो मध्ये पण एवढी गर्दी आहे. अजून आमचा नंबर आलेला नाही. आणि बघू शकता आमची Family मेंबर्स सर्वजण. वैशाली मावशी आमची हाय करते. आम्ही सर्वजण लाईनीतच उभे अजून. आई माऊलीचा उदो उदो, चला सर्वांनी बोला आई माऊलीचा उदो उदो.
आई कुठे आई?
अरे ते पुढे हा बोटी घेऊन पुढे.
ओटी ना तू आई आहे ना, चल.
सो गाईज बघू शकता फायनली आता आम्ही आलेलो आहे. ए, घे ना डोक्यावर तू पण. आता तिथे नंतर कुठला आतमधून मला भेटलं तर म्हण. ए मोबाईल आहे ना पिंटू, तू पण काढा मग बघू तिथे का. हा
कॅमेरा चांगला नाही माझा.
गाईज बघू शकता इथे दहीहंडी पथक आलेले आहे आणि आता इथे दहीहंडी लावायला सुरुवात करतायत. गाईज बघू शकता तुम्ही, खूप मस्त वाटतंय. पहिली दहीहंडी आई माऊलीच्या सुरुवातीने सुरुवात करणार आहेत, त्यानंतर ती लोक प्रॅक्टिसला सुरुवात करतात. म्हणून सो बघू शकता आई माऊलीला सलामी दे सर्वजण मस्तपैकी चढलेत आई माऊलीच्या आशीर्वादाने खूप. आणि आई माऊलीला छोट्या बाबूने दिलेली आहे सलामी. खूप मस्त वाटते, वातावरण पण खूप छान आहे.
सो फायनली गाईज दर्शन झालेले आहे. आता काय घेतोय?
आणि हे कंदी पेढे कसे आहे?
सो गाईज बघू शकता आम्ही आता घेत आहे मिठाई प्रसाद म्हणून. गुड दाखव ए. बघू शकता फायनली आता आम्ही घेतलेलं आहे, आता आम्ही निघतोय. ए काय घेतलं दाखव ना, दाखव असं.